पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. सरकारने केली पेन्शन मध्ये वाढ. आता महिन्याला किती pension मिळणार आहे ते आपण आता जाणून घेऊयात. तर भारत सरकारने पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक निर्णय घेतला. याचा थेट फायदा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. 2025 पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना मीन्स EPFO किमान pension रक्कम वाढवणार आहे. या निर्णयानुसार पेन्शनमध्ये 2000 रुपयांची थेट वाढ होणार आहे. यामुळे पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांच्या आर्थिक अडचणी काही प्रमाणात कमी होतील. महागाई वाढत असलेल्या काळात ही वाढ निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरेल. विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरजू पेन्शनधारकांना याचा मोठा आधार मिळणार आहे. आता सरकारचा हा निर्णय सामाजिक हिताच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतो. किमान pension रक्कम वाढवण्याचा सरकारचा निर्णय. सरकारने निवृत्त व्यक्तींसाठी दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत 3000 रुपयांची किमान pension रक्कम वाढवून ती थेट 5000 रुपये करण्यात आली आहे. वाढती महागाई, औषधोपचाराचा खर्च, दैनंदिन गरजा लक्षात घेता ही सुधारणा आवश्यक होती. यामुळे पेन्शनधारकांना थोडा आर्थिक आधार मिळेल आणि त्यांचे जीवन अधिक सुसह्य होईल. वृद्धांना रोजच्या खर्चात मदत होणार असून त्यांचे आरोग्य देखील नीट राखता येईल. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. ही सुधारणा त्यांच्या जीवनात थोडा सकारात्मक बदल घडवून आणू शकते. Thank you.